आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर येथील लाखखंडाळा शेतकऱ्यांच्या मका पिकाची धुडगूस घालून मका पिकाची मोठ्या प्रमाणात नासधूस करून नुकसान केले आहे. यामुळे शेतकरी वर्ग हतबल झाला असून नुकसान झालेल्या पिकांची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. वैजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सध्या मोठ्या प्रमाणात पेरणी झाली आहे. डोंगर भागामध्ये खाण्यासाठी अन्न मिळत नसल्याने अन्नाच्या शोधात रानडुकरे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या पेरलेल्या पिकामध्ये घुसून नासाडी करताना चित्र पाहावयास मिळत आहे. लाखखंडाळा या डोंगर व फॉरेस्ट असल्याने रानडुकराचे प्रमाण जास्त आहे. पेरणी केलेले असलेल्या पिकांचे चार ते पाच शेतकऱ्यांचे आठ ते नऊ एकर मकाचे नुकसान झाले आहे. रानडुकरांच्या उपद्रवामुळे परिसरातील शेतकरी मेटाकुटीस आला आहे. मागील दोन तीन दिवसांपासून डोंगर पायथ्याजवळील गावाच्या पूर्व व पश्चिमेकडील शेतकरी बांधवांच्या शेतात रानडुक्कर कळप आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील नागरिकांनी रात्रीच्या वेळी पूर्वेकडील भागात रानडुक्कर येत असल्याचे नागरिक सांगतात. याशिवाय ही रानडुक्कर कळपाने येत असल्याने मोठ्या प्रमाणात पिकांची नासधूस करतात. संबंधित विभागाने शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी, जेणेकरून शेतकरी बांधवांचे रानट्या प्राण्यांपासून नुकसान होणार नाही असे नागरिक सांगत आहे. शेतकऱ्यांनी डीपीए न्यूजचे प्रतिनिधीसोबत चर्चा करताना आपली प्रतिक्रिया दिली की शेतकरी मोठ्या मेहनतीने कष्टाने घाम गाळून शेती पिकवत असतो. अशा अवस्थेत रानडुकरे पिकांचे नुकसान करीत असेल तर शेतकरी बांधवांनी शेती कशी करायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. वन विभागाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी माहिती लाखखंडाळा येथील शेतकरी अशोक श्रावण मोरे यांनी दिली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.